जुळून घेतलं तर माणसाचं जगणं सुंदर होणार आहे. मला आठवतंय, मी जर गावी गेलो, नदीला गुडघे टेकून पाणी पिलेलं मला आठवतंय. आता इथं तर अनेक वडीलधारी माणसं आहेत. जनावरं घेऊन जर कुरणात चरायला गेलं तर तिथं जनावरं चारायची, येताना नदीला जनावरांना पाणी पाजायचं, आणि ज्या नदीला जनावरं पाणी प्यायची तिथंच गुराखी असं जनावरासारखं गुडघे टेकवायचे, हातानं पाणी पुढे ढकलायचं आणि झऱ्याला तोंड लावून पाणी प्यायचं. आता मला एक नदी दाखवा जिथं तुम्ही गुडघे टेकून पाणी पिऊ शकता. सगळं कारखान्यांचं याचं त्याचं सांडपाणी सगळं आम्ही नद्या, नैसर्गिक स्रोत सगळे खराब करून टाकले. आता पाणी सुद्धा विकत घेऊन प्यायची वेळ आली, इथपर्यंत आम्ही निसर्गाला नेऊन ठेवलंय. वीस रुपये लिटरनं आज पाणी विकत घ्यावं लागतंय. आपल्याला आयुष्यात तरी कधी वाटलं असेल का हो? की कधीतरी आपल्याला असं वीस रुपये लिटरनं पाणी विकत घेऊन प्यावं लागेल? पण निसर्गाला माणसानं अशा पातळीवरती नेऊन ठेवलं, माणसानंही निसर्गाला अशा ठिकाणापर्यंत नेऊन पोहोचवलं की ही वेळ आली की माणसाला पाणी सुद्धा आता विकत घेऊन प्यावं लागतंय. पूर्वी कुठं व्याख्यानाला गेलं ते तांब्या असायचा, फुलपात्र असायचं. आता कुठं तांब्या आणि फुलपात्र दिसतंय का? आता जाईल तिथे पाण्याची बाटली असते. तांब्या आणि फुलपात्र फार फार तर सुपारी, साखरपुडा, टिळा असल्या काही कार्यक्रमांमध्ये अजून तांब्या फुलपात्र असेल. काही दिवसानं तुम्हाला ते तिथं पण दिसणार नाही. गुरुजी सांगणार, मुलाचे मामा बाटली घेऊन या, इथपर्यंत येऊ देऊ नका. आणि जी अवस्था आज पाण्याची आहे तीच परिस्थितीची परिस्थिती आता हवेची आहे. दिल्ली गव्हर्नमेंटला निर्णय घ्यावा लागला, तुमच्या जरी मालकीच्या गाड्या असल्या तरी रोज गाड्या बाहेर काढू नका, ऑड डे गाड्या बाहेर काढा. हवेचं प्रदूषण इतक्या भयानक पातळीवरती झालंय की गव्हर्नमेंटला असे निर्णय घ्यावे लागले. आणि जी परिस्थिती दिल्लीची हवेच्या बाबतीत, तीच मुंबईला, तीच उद्या पुण्याला, आणि ती आपल्यापर्यंत यायला वेळ लागणार नाही. आता तुम्ही बघा, एक एक माणूस एक एक फोर व्हीलर घेऊन निघतो कुठं कार्यक्रमाला जायचं असेल तर. भयानक ट्रॅफिक. आज पुण्यामध्ये तर तुम्ही सांगू शकत नाही की इथून तिथं यायला मला पाच मिनिट लागतील का दहा मिनिट लागतील का अर्धा तास लागेल. आणि म्हणून निसर्गातले पाणी असेल, हवा असेल, या संदर्भानं थोडीशी जागरूकता आमच्यामध्ये निर्माण करता येईल का? आज या सगळ्या मित्र परिवारानं ठरवलं की सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक झाड लावायचं. हे असे बदल व्हायला हवे. जुनी माणसं, एखादी व्यक्ती गेली तर तिच्या नावानं आमराई उभी करायची. नाही, ही आमच्या आज्याची आमराई, ही आमच्या पंजाच्या नावाची आमराई. आता झाडं लावली जातात, पण ती फक्त पेपरला फोटो देण्यापुरती. वाढदिवसाला झाड लावायचं, दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो, तिसऱ्या दिवशी पेपर गायब, चौथ्या दिवशी झाड गायब. आम्ही कुणाला फसवतोय? झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत, टिकवली पाहिजेत. नैसर्गिक शेतीकडे काहीतरी प्रमाणामध्ये आम्ही वळलं पाहिजे.
वेगवेगळ्या सण समारंभाच्या निमित्तानं हे उत्सव साजरे करत असताना हेल्थ चेकअपचा प्रोग्राम आयोजित करतो का? आरोग्याच्या संदर्भानं काही जनजागृती आम्ही करतो का? मला वाटतं हा पुढाकार जोपर्यंत आम्ही घेत नाही आणि थोडंसं गांभीर्यानं आम्ही निसर्ग, पर्यावरण, आरोग्य या विषयांकडे वळत नाहीत, तोपर्यंत जगणं सुंदर होणार नाही. जगणं सुंदर करण्याचे कोणते फॉर्म्युले आहेत आमच्याकडे? बाजारामध्ये तर असं काही कोणतं औषध नाहीये की ते औषध घेतलं आणि तुमचं आयुष्य सुंदर झालं, तुमचं जगणं आनंदी झालं. या स्पर्धेच्या काळात धावत असताना आम्ही आमच्या आरोग्याकडे कमालीचं दुर्लक्ष केलं. पहिलं आपलं आरोग्य आपण पाहिलं पाहिजे. बाकीच्या सुख सुविधा निर्माण करणं त्या होतील, पण उपलब्ध असणाऱ्या सुखसुविधांचा आनंद घेण्यासाठी अपेक्षित आरोग्य आपल्याकडे आहे का, याचा विचार आपण केला पाहिजे. या जगावरती सत्ता चालते ती भगवंताची, सत्ता चालते ती निसर्गाची. आपलं आयुष्य हे अतिशय क्षणभंगूर आहे आणि या क्षणभंगूर आयुष्याची कोणतीही शाश्वतता आपण देऊ शकणार नाही. जन्माला येण्याचे संकेत भगवंत नऊ महिने आधी देतो, पण आपल्यातून कुणीतरी जाणार आहे याचे संकेत मात्र नऊ मिनिट पण आधी मिळत नाहीत. कुणीतरी जन्माला येणार आहे हे नऊ महिने आधीच समजतं, हा आता आपल्या कुटुंबात कुणीतरी जन्माला येतंय. पण आपल्या कुटुंबातून, आपल्या मित्रपरिवारातून, आपल्या जवळच्या माणसांमधून आता कुणीतरी निघून जाईल याची कल्पना मात्र आपल्याला नसते. जन्माला येण्याचे संकेत मिळतात, जाण्याचे मिळत नाहीत. दुसरा एक निसर्गाचा नियम आहे, येतानाही काही घेऊन यायचं नाही आणि जातानाही काही घेऊन जायचं नाही. देव खूप सुंदर वागलाय. ही बंधनं निसर्गानं माणसाला घालून दिली आहेत आणि माणसाला सांगितलंय की बाबा रे, तुझ्या हातात काहीच नाहीये, हे जे काही जगणं तुला मिळालंय ते तुला तुला आनंदानं जगता येईल का? आणि मला सरांचा हेवा वाटतो. सरांची आणि माझी भेट कधी अशी फार विशेष भेट झाली नाही, पण आता त्यांचा मित्रपरिवार जे सरांच्या विषयी सांगत होता, आयुष्यभर हा माणूस हसत राहिला. सार्वजनिक काम असेल, मित्रामित्रांमधले काही काही प्रसंग असतील, सरांनी सांगायचं आणि सगळ्यांनी ऐकायचं. असं रुबाबात हा माणूस आयुष्य जगला. पण निसर्गाच्या समोर आपलं चालत नाही, परमेश्वरीच्या सत्तेसमोर आपलं काही चालत नाही. निरोप आला की आपल्याला या जगाचा निरोप घेऊन जावं लागतं. आज या विधीच्या निमित्तानं मला दोन गोष्टी आवर्जून सांगायच्या. पहिली गोष्ट म्हणजे आरोग्य. आपण सगळ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपण निसर्गाला जपलं पाहिजे. माणूस एकमेव प्राणी आहे जो निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाहीये. आज एकशे चाळीस पंचेचाळीस कोटी लोकसंख्येला पुरेल एवढं अन्नधान्य निर्माण करण्याचं आव्हान आपल्या समोर होतं. मोठ्या प्रमाणावरती रासायनिक खतांचा वापर केला गेला आणि त्याचे परिणाम आता इथून पुढच्या पिढ्यांना भोगावे लागणार आहेत. मला माहित आहे की आपण एका रात्रीत लगेच रासायनिक खतांचा वापर कमी करू शकत नाही किंवा तो लगेचच्या लगेच टाळूही शकत नाही, पण काही गोष्टी, काही मर्यादा, काही प्रमाण या संदर्भात मात्र आपण बारकाईने विचार केला पाहिजे. पिशव्यांमधून येणारं दूध, एका रात्रीत इंजेक्शन दिल्यानंतर वाढणाऱ्या भाज्या, आणि हे सगळं येणाऱ्या पिढ्यांना नेमकं कुठे घेऊन जाणार आहे? एक दिवस असा येईल की आपल्याकडे पैसे असतील पण आरोग्य नसेल. दहा साखर कारखान्याचे शेअर्स असतील पण डॉक्टर सांगतील आता चमचाभर पण साखर खाऊ नका. दहा लाखाचा बेड बनवून घ्याल झोपायला, पण डॉक्टर सांगतील मणक्यात गॅप आहे, आता चटईवर झोपत चला. आपण कशाला नेमकं शाश्वत विकास म्हणणार आहोत? शाश्वत विकासाच्या दृष्टीनं जायचं असेल तर निसर्ग, पर्यावरण आणि पर्यायानं आरोग्य या गोष्टींचा विचार करायला हवा. ब्लड प्रेशर, शुगर, दहा पैकी चार माणसांना आता ब्लड प्रेशर आणि शुगर आहे. पूर्वी दहा गावामध्ये कॅन्सरचं पेशंट मिळत नव्हतं. आता मित्र मगाशी चर्चा करताना सांगत होते, आता परिस्थिती भयानक आहे.
याच्या पाठीमागची कारणं शोधणं, चाळीशी नंतर दरवर्षी सातत्यानं आपलं आपलं हेल्थ चेकअप करणं, या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि माझी महिलांना तर आवर्जून विनंती आहे, तुम्ही सगळ्या कुटुंबाची काळजी घेता, कोणाला काय हवं काय नको काय आवडतं, पण तुम्ही स्वतःच्या आरोग्याची मात्र काळजी घेत नाही. तुम्ही बाळातपणामध्ये कधीतरी हिमोग्लोबिन चेक केलं असेल, कधी दरम्यानच्या काळामध्ये स्वतःहून कधी हॉस्पिटलला जाऊन कधी डॉक्टरला भेटलाय नाही, जरा एच बी बघा काय, पार गाडी खडखड वाजायला लागली का मग आपण दवाखान्यामध्ये जाणार.